नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पुणे महानगरपालिका दैनिक पुढारी जाहीर प्रकटन, समाज विकास विभाग, सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस, दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस. दिव्यांग नागरिक केंद्र व राज्य शासन यांच्याकडून विशेष प्रावीण्य, राष्ट्रपती पदक, शौर्य पदक इत्यादी मिळालेले व स्वातंत्र्य सैनिक मोफत बसपास योजना. दृष्टीहीनसोबत मतदन मदत मदतनीस निसाला P S P M L तिकिटात पन्नास टक्के सवलत देण्याची योजना. पुणे महानगरपालिकेमार्फत पुणे महानगरपालिका हद्दीमध्ये राहणाऱ्या दिव्यांग व्यक्तींना केंद्र व राज्य शासन यांच्याकडून विशेष प्रावीण्य, राष्ट्रपती पदक, शौर्य पदक इत्यादी मिळालेले व स्वातंत्र्य सैनिक यांना P M P M L मोफत बस पास स्वरूपात देण्याची तसेच दृष्टीहीनांसोबत मदतनीसला पी एस पी एमला तिकिटात पन्नास टक्के सवलत देण्याची योजना सुरू आहे. सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या वार आर्थिक वर्षाकरिता पुणे महानगरपालिका हद्दीमधील एकोणतीस प्रकारचे दिव्यांग व्यक्तींना बहुविकलांग नागरिकांकडून केंद्र व राज्य शासन यांच्याकडून विशेष प्रावीण्य, राष्ट्रपती पदक, शौर्य पदक इत्यादी मिळालेले व स्वातंत्र्य सैनिक व दृष्टीहीनासोबत मदतनीस यांच्याकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. सदर अर्ज ऑनलाईन भरण्यासाठी पुणे महानगरपालिकेच्या A P T dot P M C dot government dot in या अधिकृत संकेतस्थळावरती सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. यापूर्वी ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरलेल्या दिव्यांग नागरिकांनी दुबार ऑनलाईन अर्ज भरू नयेत. नवीन पास काढण्यासाठी नियम व अटी. पुणे महानगरपालिका हद्दीतील तीन वर्ष वास्तव्य असलेले दिव्यांग नागरिक केंद्र व राज्य शासन यांच्याकडून विशेष प्रावीण्य, राष्ट्रपती पदक, शौर्य पदक इत्यादी मिळालेले व स्वातंत्र्य सैनिक, दृष्टीहीनासोबतचे मदतनीस यांनीच अर्ज करावेत. केंद्र व राज्य शासन यांच्याकडून विशेष प्रावीण्य, राष्ट्रपती पदक, शौर्य पदक इत्यादी मिळाल्याचे प्रमाणपत्र व स्वातंत्र्य सैनिक असल्यास अपलोड करणे आवश्यक आहे. अपत्य पडताळणीसाठी रेशनिंग कार्डची साक्षांकित प्रत आवश्यक. तसेच कुटुंबाचे पुणे महानगरपालिका हद्दीत किमान तीन वर्षे वास्तव्य असल्याचा दाखला म्हणून गत तीन वर्षाचा मनपा टॅक्सी पावती किंवा लाईट बिल किंवा टेलिफोन बिल, लँडलाईन किंवा झोपडी फोटो पास, झोपडी सेवा शुल्क पावती, भाडे करारनामा इत्यादी जोडावे. पुणे महानगरपालिके पालिकेच्या हद्दीबाहेरील परंतु P M P M L बससेवेच्या क्षेत्रातील पुणे महानगरपालिका हद्दीतील महाविद्यालयांमध्ये शिक्षण घेत असलेल्या अंध विद्यार्थ्यांना महाविद्यालयाचे शिफारसपत्र जोडणे आवश्यक आहे. दिनांक एक मे दोन हजार एक नंतर जन्माला आलेल्या व हयात अपत्यांमुळे कुटुंबाच्या अपत्याची संख्या दोनपेक्षा जास्त झाल्यास योजनेचा लाभ मिळणार नाही. मे राज्य शासनाने ठरवून दिलेल्या टक्केवारीनुसार चाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त दिव्यांगत्व असल्याचा वैश्विक ओळखपत्र Unique Disability Identity Card U D I D card जोडणे आवश्यक आहे. आधार कार्ड झेरॉक्स प्रत जोडणे आवश्यक आहे. दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत सकाळी अकरा ते सायंकाळी साडेपाचपर्यंत ऑनलाईन अर्ज विनामूल्य भरण्याची सुविधा त्या त्या कार्यक्षेत्रातील क्षेत्रीय कार्यालयामध्ये करण्यात आली आहे. ऑनलाईन पद्धतीने झालेल्या आलेल्या अर्जाची तपासणी करून पात्र लाभार्थ्याचे passes P M P M L कडून तयार करून झाल्यानंतर त्यांच्यामार्फत Shankarseth road, P M P L मुख्य इमारतीमागे सेंट्रल कंट्रोल सेंटर, तळमजला, स्वारगेट, पुणे छत्तीस येथे वाटप करण्यात येईल. लाभार्थ्याने वरीलप्रमाणे नमूद केलेल्या योजनेकरिता व नियम व अटीप्रमाणे ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे व कागदपत्राचे मूळ प्रती स्कॅन करून अपलोड करणे आवश्यक आहे. पास नूतनीकरणासाठी वरील योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षात मी कार्ड मिळालेल्या नागरिकांनी पास नूतनीकरण करण्याकरिता पासपोर्ट साईज दोन photo, original pass, Aadhaar card xerox प्रत, दिव्यांगत्व दाखला घेऊन कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी Shankarseth road, P M P M L मुख्य इमारतीमागे सेंट्रल कंट्रोल सेंट्रल, तळमजला, स्वारगेट, पुणे छत्तीस येथे संपर्क साधावा. दिव्यांग नोंदणी अनिवार्य आहे. पुणे महानगरपालिकेच्या पंधरा क्षेत्रीय कार्यालयामध्ये शारीरिक व मानसिक दृष्ट्या विकलांग, अंध, अपंग, मतिमंद, मूकबधीर नागरिकांच्या नोंदणी करण्याकरिता रजिस्टर ठेवण्यात आले आहे. या रजिस्टरमध्ये अद्यापही ज्यांनी नोंद केली नाही अशा दिव्यांग नागरिकांनी त्यांचे निवासस्थानाजवळच्या क्षेत्रीय कार्यालयामध्ये नोंदणी करावी. जाहिरात क्रमांक एक सतराशे आठ, दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस. सही उपयु उपआयुक्त, समाजविकास विभाग, पुणे महानगरपालिका. धन्यवाद.